विश्वरत्न, विश्वभूषण, प्रकांड पंडित, प्रज्ञासूर्य, मानवतेचे पुजारी, राष्ट्रनेते, भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार, बोधिसत्व महामानव परमपूजनीय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या देशाचं संविधान लिहिलं आणि आपल्याला संविधानरूपी असणाऱ्या संविधानानं आपल्याला मताचा अधिकार दिला. तो अधिकार दिल्यानंतर बाबासाहेबांनी हिथं असणाऱ्या गोरगरीब झोपडपट्टीत राहणाऱ्याला जो अधिकार आहे तोच अधिकार इथं राहणाऱ्या भारत देशातल्या या ठिकाणी अदानी, अंबानी, टाटा, बिर्ला अशा या ठिकाणी उद्योजकांना तोच अधिकार दिला. एक माणूस एक मत एक किंमत अशा पद्धतीनं बाबासाहेबांनी या ठिकाणी भारतीय लोकशाहीमध्ये सर्वांना एकाच मताचा अधिकार दिला. आणि हे देत असताना बाबासाहेबांनी सर्वसमावेशक असणाऱ्या सर्व जातीचा संविधानामध्ये या ठिकाणी खऱ्या अर्थानं सर्वांना समान हक्क आणि अधिकार मिळेल, सर्वांना समान न्याय मिळेल अशा पद्धतीची लोकशाही निर्माण केली. आणि या लोकशाहीचा उत्सव आज खरं तर भारत देशामध्ये, भारत देशातल्या महाराष्ट्र राज्यामध्ये आज लोकशाहीचा उत्सव या ठिकाणी या उत्सवाला सुरुवात झालेली आहे. अशा या उत्सवामध्ये दोनशे त्रेपन्न सांगोला विधानसभा मतदारसंघामध्ये आज तसं खरं तर पाहिलं तर उबाठा या शिवसेने उद्धव ठाकरे गटातून सांगोला विधान परिषदेचे माजी आमदार आदरणीय दीपक आबा साळुंके पाटील, त्याचबरोबर या ठिकाणी विद्यमान मुख्यमंत्री सन्माननीय शिंदे साहेब यांच्या शिवसेना या ठिकाणी गटातून तालुक्याचे आमदार आदरणीय शहाजी बापू पाटील साहेब, त्याचबरोबर शेतकरी कामगार पुरस्कृत महाविकास आघाडीचे उमेदवार आदरणीय डॉक्टर बाबासाहेब देशमुख हे या ठिकाणी तुल्यबळ असे उमेदवार आज रिंगणामध्ये उभा राहून या ठिकाणी निवडणूक लढतायत. ही निवडणूक लढत असतानाच या ठिकाणी भारतीय समाज जीवनामध्ये गोर गरीब वंचित उपेक्षितांचा जो प्रश्न आहे तो प्रश्न, त्याचबरोबर विद्यार्थ्यांच्या या ठिकाणी खऱ्या अर्थानं प्रश्नाला न्याय मिळाला पाहिजे. आज तसं जर पाहिलं तर आज संविधान हे भारताच्या सर्वसमावेशक असणाऱ्या बहुजनांचं कवच कुंडल आहे, परंतु त्या संविधानाच्या नरडीचा घोट घेणारा प्रकार खरं तर नऊ ऑगस्टच्या क्रांती दिनाच्या दिवशी दिल्लीच्या जंतर मंतरवरची जंतर मंतरवरती संसदेच्या काही अंतरावरती बाबासाहेबांचं संविधान इथं असणाऱ्या भाजप प्रेरित आर एस एसच्या या ठिकाणी लोकांनी ते जाळलं आणि त्याला साथ म्हणून इथं त्यांचा जो घटक पक्ष आहे तो शिवसेना या ठिकाणी आहे. आणि म्हणून ही जी विचारधारा आहे ती परमपूजनीय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे संविधान दिलेलं आहे की जे समतेचं आहे, सर्वसमावेशक समता स्वातंत्र्य बंधुत्व न्यायाच्या एका धाग्यामध्ये, समतेच्या एका धाग्यामध्ये सर्वसमावेशक S C S T O B C N T V J T minorities अशा पंच्याऐंशी टक्के बहुजनाला या ठिकाणी एका समतेच्या धाग्यामध्ये गुंफणार आहे. परंतु बाबासाहेबांचं संविधान इथं असणाऱ्या काय जातीवादी, इथं भाजप असेल, शिवसेना असेल, काँग्रेस असेल, अशा या जातीवाद्यांना हे बाबासाहेबांचं संविधान मान्य नाही. आणि म्हणून या बाबासाहेबांच्या संविधानाला या ठिकाणी विरोध करणाऱ्या जातीवादी विचारधारेला धरून आताचे विद्यमान आमदार आदरणीय शिंदे साहेबांच्या गटातील या ठिकाणी माझे या ठिकाणी या ठिकाणी नेते आदरणीय आनंद दिघे साहेबांनी जशा पद्धतीने बाबासाहेबांच्या बद्दल विषारी आग ओकली, त्याचबरोबर उबाठाचे या ठिकाणी सर्वेसेवा शिवसेनेचे सर्वेसेवा बाळासाहेब ठाकरे यांनी सुद्धा बाबासाहेबां डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या बद्दल या ठिकाणी विषारी आग ओकली. त्याच्यामध्ये या दोघाही नेत्यांनी बाबासाहेबांना इंग्रजाचे हस्तक, ज्यांच्या घरात नाही पीठ ते मागतात विद्यापीठ, त्याचबरोबर या ठिकाणी निजामाचे हस्तक म्हणून बाबासाहेबांना या ठिकाणी हिनवलं गेलं. औरंगाबादच्या विद्यापीठाला या ठिकाणी बाबासाहेबांचं नाव देण्याच्या वरून या या ठिकाणी मराठवाड्यामध्ये जाती जाती धर्माधर्मामध्ये दंगली पेटवून आया बहिणींची आबरू लुटली गेली. अशा पद्धतीने या ठिकाणी शिवसेनेचा या पाठीमागचा जो इतिहास आहे आणि तो इतिहास या ठिकाणी खऱ्या अर्थानं इथं असणाऱ्या आंबेडकरवादी त्याचबरोबर मुस्लिम समाजाच्या बद्दल सुद्धा या ठिकाणी त्यावेळच्या त्या काळामध्ये बाळासाहेब ठाकरे असतील किंवा या ठिकाणी आनंद दिघे असतील यांनी अतिशय विखारी भाषा या ठिकाणी वा, वापरलेली आहे. पाक धार्जिणे असतील किंवा त्याच्याही खाली जाऊन वापरलेली भाषा आज मी ती बोलणार नाही, कारण मुस्लिम समाजाच्या या ठिकाणी असणाऱ्या समाजाचा या ठिकाणी मी हितचिंतक आहे. अशा या ठिकाणी मुस्लिम समाजाबद्दल सुद्धा एवढ्या खालच्या पातळीवर जाऊन इथं असणाऱ्या या ठिकाणी गोरगरीब, वंचित, उपेक्षित आणि बहुजनांना या ठिकाणी खरं तर न्याय प्रक्रियेत आणण्याच्या दृष्टिकोनातून संविधान जे सांगतंय की तळातल्या माणसाला या ठिकाणी शेवटच्या माणसाला जोपर्यंत न्याय मिळणार नाही तोपर्यंत खऱ्या अर्थाने इथं समता नांदणार नाही. परंतु अशा पद्धतीच्या विचाराने या ठिकाणी इथं आज या शिवसेना, भाजप, काँग्रेस प्रति असणारे हे सरकार इथं काम करताना दिसत आहे आणि ते पूर्णपणे या ठिकाणी दलित, मुस्लिम, अल्पसंख्याक त्याचबरोबर सर्व समावेशक बहुजन बांधवांच्या विरोधात असणारे हे सरकार आहे. आणि म्हणून दोनशे त्रेपन्न विधानसभेमध्ये डॉक्टर या ठिकाणी बाबासाहेब देशमुख हे जे या ठिकाणी उमेदवार म्हणून या ठिकाणी पुढे येत आहेत की जे तरुण आहेत, या ठिकाणी विनयशील आहेत, निस्वार्थ भावनेतून या ठिकाणी जनतेची सेवा करणारा एक सेवक म्हणून आहे. पंचावन्न वर्ष आबासाहेबांच्या या ठिकाणी असणाऱ्या विचारधारेच्या मुशीतून वाढणारा एक तरुण तरणा बांड या ठिकाणी एक कार्यकर्ता आहे. सर्वसामान्य गोरगरिबांच्या प्रश्नाची ज्यांना जाण आहे अशा सर्वसमावेशक प्रश्नाच्या जाण असणाऱ्या आणि उच्च विद्या विभूषित असणारा एक डॉक्टर माणूस खऱ्या अर्थानं विधिमंडळात जाणं हे आपल्या या ठिकाणी सर्वसमावेशक सांगोला तालुक्याला हे फायदेशीर ठरणार आहे. आणि म्हणून तमाम या जातीवादी पक्षांना बाहेर सारून इथं असणाऱ्या या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब अण्णासाहेब देशमुख यांच्या यांच्या विचाराला आपण या ठिकाणी साथ द्यावी आणि अशा उमेदवाराला विधिमंडळात पाठवून या ठिकाणी त्यांना आमदार करावं, अशा पद्धतीचं मी सर्व बहुजन बांधवांना या ठिकाणी आवाहन करतो.